रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, एका इंग्लिश न्यूज चॅनलला मुलाखत देताना माननीय prakash ambedkar साहेबांनी जो मराठा समाजावर येणाऱ्या काळामध्ये विश्वास ठेवलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये इन फ्युचर मराठा कम्युनिटी आम्हाला सत्तेमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही, हा जो विश्वास माननीय prakash ambedkar साहेबांनी व्यक्त केलेला आहे, ते शब्द ऐकून मित्रांनो कानामध्ये अगदी मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटलं. मित्रांनो, खरं तर काही अडचणीमुळे, काही कारणामुळे मनोज जरांगे पाटलांना यावेळेस उघड भूमिका घेता आली नाही आणि त्यामुळे त्यांना कोणालाही सपोर्ट देता येत नाही. परंतु जरी अशी परिस्थिती असली तरी त्यांनी चैत्यभूमीवर आल्यानंतर अप्रत्यक्ष काय सांगायचं ते सांगून टाकलेलं आहे. परंतु तरीही मित्रांनो, निवडणूक म्हटलं की प्रचार आला, कॅम्पेन आलं आणि एक सहभाग झाला आणि सहभाग त्यांचा प्रत्यक्ष नसल्यामुळे याचे फार जास्त परिणाम या निवडणुकीमध्ये जरी दिसणार नसले तरी येणाऱ्या काळामध्ये जेव्हा माननीय prakash ambedkar साहेब आणि मनोज जरांगे पाटील एकत्र येतील तेव्हा मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये क्रांती नव्हे तर सुनामी होणार आहे. एक अशीच सुनामी येणार आहे, एक असं वादळ येणार आहे, या वादळामध्ये सर्व प्रस्थापित वाहून गेल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, याचाच एक भाग म्हणून छगन भुजबळ नाशिकमधून उभा राहणार होते. छगन भुजबळांची खरी इच्छा होती Loksabha मध्ये जाऊन केंद्रीय कॅबिनेट मंत्री बनण्याची, कारण एक सिनियर नेता, सिनियर मोस्ट नेता आणि त्याची या वयामध्ये काय इच्छा असू शकते याचा जर आपण अंदाज जर बांधला तर केंद्रीय कॅबिनेट मंत्री बनण्याची त्यांना संधी होती. आणि अशा वेळी नाशिकमधून त्यांनी माघार घेतली. याचा अर्थ त्यांना माहीत आहे की नाशिकमधील जो मराठा समाज आहे तो त्यांना यावेळेस कसल्याही परिस्थितीमध्ये निवडून येऊ देणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये असं वातावरण असताना मित्रांनो हे खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. काही जण माझ्यावर आरोप करतात की तुम्ही आध्यात्मिक कार्य करत असताना मराठा समाजाची बाजू का घेता. मित्रांनो, अगदी रास्त प्रश्न आहे. जे लोक महामानवांना फॉलो करतात, जे लोक साधू संतांना फॉलो करतात त्यांनी जात मानली नाही पाहिजे. परंतु मित्रांनो, एका गोष्टीकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं की हे महामानव सुद्धा जे जे उपेक्षित आहेत किंवा या प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी ज्या आघाड्या कराव्या लागतात किंवा वारकरी साधू संतांनी, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी जे वास्तव आहे, जे इन रियालिटी आहे त्यावर भाष्य केलेलं आहे. मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे अनेक अभंग जातीवर आहेत, स्वतःच्या जातीचे सुद्धा उल्लेख वारकरी साधू संतांनी केलेले आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर संत नामदेव महाराज, ही नदी न जाती मोरी पंढरी के राया, ऐसा नामा दर्जी तूने कायकू बनाया.
म्हणजे स्वतः सिंपी जातीचे दर्जी, हिंदीमध्ये त्याला दर्जी म्हणतात, अशा सिंपी जातीमध्ये माझा जन्म झाला हे नामदेवराय म्हणतात. मित्रांनो, वारकरी साधू संत आणि महामानव हे जातीच्या पलीकडे गेलेले असतात. देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवडीला विश्वाकार, अशी वारकरी साधू संतांची भूमिका असते. परंतु या समाजामध्ये जात हे एक रियालिटी आहे, हे एक वास्तव आहे आणि या रियालिटीमध्ये जर आपल्याला जातीयंत जर करायचं असेल तर मित्रांनो आपल्याला सर्व जातींना अगोदर समान स्थान द्यावं लागेल, सर्व जातींना त्यांचे समान आणि हक्क अधिकार द्यावे लागतील. मित्रांनो, या बाबतीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक विधान अत्यंत प्रसिद्ध आहे. ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जोपर्यंत प्रत्येकाला न्याय भेटत नाही तोपर्यंत या जगामध्ये शांतता निर्माण होणार नाही. अगदी त्याच विधानाला अनुसरून मी विधान करतो, जोपर्यंत सर्व जातींना त्यांचे समान हक्क आणि अधिकार, समान संधी भेटणार नाहीत तोपर्यंत जातीयंत होणार नाही. जातीयंत करायचा असेल तर तुम्हाला सर्वांना समान प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. आज जर अशा काही समाजाची भावना झाली असेल की आमच्यावर अन्याय झालेला असेल तर अशा वेळी गव्हर्नमेंटचं काम आहे, गव्हर्नमेंटची ड्युटी आहे की या गोष्टी तपासणं, या बाबी तपासणं आणि त्यासाठीचा उपाय आहे जातनिहाय जनगणना. जातनिहाय जनगणना आणि सरकारी गव्हर्नमेंटमध्ये कोणाला किती संधी भेटल्या या सर्वांचा आणि त्याचबरोबर आर्थिक सर्वे सुद्धा करणं गरजेचं आहे. कोणत्या कम्युनिटीकडे, कोणत्या जातीकडे किती संपत्ती आहे आणि त्या संपत्तीच्या आधारावर वर्गीकरण करून आता एकाची संपत्ती काढून दुसऱ्याला तर देता येणार नाही, कारण आता प्रत्येकजण अल्पभूधारक आहे. ज्यावेळेस जर एखाद्याकडे पन्नास एकर, शंभर एकर, हजारो एकर जमिनी असत्या, अशा वेळी तो कायदा राबवण्यात आला आणि अनेकांनी जमिनी दान दिल्या. भूदान चळवळ आपल्या सर्वांना माहीत आहे. ज्या जाती इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत अशा जातींना विशेष पॅकेज देण्याचं काम गव्हर्नमेंट करू शकतं. अशा जातींना, अशा लोकांना आर्थिक सर्वे करून घरकुल असेल किंवा अन्य योजना असतील, त्यांना उभारणीसाठी बँकेतून कर्ज असेल, एखादा व्यवसाय टाकण्यासाठी कर्ज असेल, अशा पद्धतीचं काम गव्हर्नमेंट करू शकतं. यामुळे मित्रांनो जातनिहाय जनगणना आणि आर्थिक सर्वे होणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी प्रत्येक जातीतील जे दुर्बल घटक आहेत, प्रत्येक जातीमधील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, अशांची एक यादी बनवून त्यांना मोजके त्या लोकांना सिलेक्ट करून त्या लोकांना या आर्थिक दुर्बलतेतून कसं बाहेर आणता येईल याचा यशस्वी प्रयोग करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो हे दोनही आश्वासन राहुल गांधींनी दिलेले आहेत, तरी सुद्धा मित्रांनो आज जर आपण देशामध्ये जर परिस्थिती जर पाहिली, जे सर्वे येत आहेत त्याचा जर आढावा जर घेतला तर परत भारतीय जनता पार्टी पॉवरमध्ये येत आहे. म्हणजे आपला देश आज जागृत नाही, कारण आपला देश जागृत नाही असं नाही, लोक जागृत आहेत. कारण आज इतकं निगेटिव्ह वातावरण भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहे. परंतु जे विरोधी गट आहेत हे विभागलेले आहेत. एक उदाहरण द्यायचं म्हटलं, काल मी एक फेसबुकवर एक पोस्ट वाचली, त्यामध्ये एका हॉस्टेलमध्ये शंभर मुलं राहत असतात आणि त्या हॉस्टेलचा मालक रोज सकाळी नाश्त्याला इडली डोसा करायचा. आता रोज सकाळी उठलं की नाश्त्याला इडली डोसा, इडली डोसा, आणि रोज रोज एकच वस्तू खाल्ल्यानंतर ते विद्यार्थी परेशान होतात. रोज रोज उठलं की तेच, त्यांना ती खाण्याची इच्छा होत नाही, परंतु खाल्ल्याशिवाय पर्याय नसतो. अशा वेळी त्या हॉस्टेलचे फक्त एकूण वीस विद्यार्थी असतात ज्यांना तो इडली डोसा प्रचंड आवडत असतो आणि त्यांना रोज नाश्त्यामध्ये इडली डोसाच असायला हवा ही त्यांची इच्छा असती. परंतु बाकी ऐंशी टक्के विद्यार्थी, ऐंशी विद्यार्थी हे त्या विरोधात असतात आणि हे ऐंशी विद्यार्थी एकत्र येऊन हॉस्टेलच्या मालकाकडे कंप्लेन करतात, तक्रार करतात की आम्हाला रोज रोज इडली डोसा नको, आम्हाला वेगवेगळे पदार्थ हवे आहेत. तर हॉस्टेलचा मालक त्यांना विचारतो, जर तुम्हाला इडली डोसा खायचा नसेल तर तुम्ही आयटमचं नाव सांगा, आपण तो आयटम करू उद्यापासून. मग त्यामध्ये कोणी सांगतं पुरी भाजी, कोणी म्हणतं वरण भात, कोणी म्हणतं दही धपाटा, अजून कोणी कोणी वेगवेगळ्या आयटमचं नाव सांगतं आणि अशा प्रकारे एक सात आठ खाद्यपदार्थांची यादी बनते. आता सात आठ पैकी नेमका कोणता खाद्यपदार्थ बनवायचा? आता एकीकडे वीस विद्यार्थी, एकीकडे ऐंशी विद्यार्थी, परंतु या ऐंशी विद्यार्थ्यांमध्ये एकमत होईना आणि मित्रांनो त्यामध्ये निवडणूक घेण्याचं ठरलं आणि सर्व शंभर विद्यार्थी निवडणुकीला तयार झाले. आणि मित्रांनो अशा वेगवेगळ्या पदार्थांची यादी बनवण्यात आली आणि प्रत्येकाने आपापल्या पसंतीच्या खाद्यपदार्थाला मतदान केलं. आणि मित्रांनो ज्यावेळेस मतदानाचा रिझल्ट आला त्यावेळेस पाहिलं की जो इडली डोसा होता त्याला फक्त वीस मतं पडली, कारण इडली डोसा फक्त वीस लोकांना आवडत होता आणि त्यांना तो नाश्त्यामध्ये रोज हवा होता. परंतु जे उर्वरित ऐंशी विद्यार्थी होते त्यापैकी पुरी भाजीला अठरा मत पडले, वरण चपातीसाठी पंधरा मार्क पडले आणि अशा पद्धतीने कुणाला पंधरा, कुणाला सोळा, कुणाला सतरा, कुणाला अठरा अशा पद्धतीचे मार्क पडून ह्या विरोधी पक्षांचं मत असं डिव्हाइड झालं आणि परत सर्वात जास्त मार्क वीस मार्क असणारा इडली डोसा परत विजयी झाला. आणि परत एकदा रिझल्ट घोषित केल्यानंतर या सर्व पराभूत झालेल्या विद्यार्थ्यांना इडली डोसा खाण्याशिवाय आता पर्याय उरला नाही, अशी परिस्थिती झाली आहे. एवढे जेवढे विरोधी पक्ष आहेत हे सगळे असे वेगवेगळे गटामध्ये वेगवेगळ्या विचारधारेमध्ये विभागले गेलेले आहेत आणि त्यामुळे जो भारतीय जनता पार्टी इडली डोसावाला आहे तो आपल्यावर राज्य करत आहे. म्हणजे राहुल गांधी कितीही जरी चांगला जाहीरनामा घेऊन आलेले असले, कितीही चांगला विचार जरी घेऊन आलेले असले, माननीय prakash ambedkar साहेब कितीही चांगला विचार घेऊन आलेले असले आणि माननीय prakash ambedkar साहेब जर संसदेमध्ये जर गेले तर या संविधानाला तर न्याय देतीलच, त्याशिवाय या देशातील ज्या मूळ समस्या आहेत त्या संपवण्यासाठी खूप मोठं योगदान देतील. परंतु मित्रांनो, हे सर्व डिव्हाइड आहेत आणि मित्रांनो, हे सर्व लक्षात घेऊन इन फ्युचर आपल्याला हे वास्तव लक्षात घेऊन जात हे सुद्धा आज वास्तव आहे. आपल्याला जरी जातीयंत करायचा असला आणि त्या वास्तवाचाच भाग म्हणून छगन भुजबळ यांना माघार घ्यावी लागलेली आहे. आणि मित्रांनो, या वास्तवाचा वापर आपल्याला विधायक पॉझिटिव्ह पद्धतीने कसा करता येईल, आपला विरोधक कोणताही नाही, कोणतीही जात नाही, आपल्याला ओबीसींना सुद्धा सोबत घ्यायचं आहे आणि सर्व कम्युनिटींना एकत्र करून कशा पद्धतीने आपण एक कॉमन मिनिमम प्रोग्रॅम बनवून आपण या प्रस्थापितांना धक्का देऊ शकतो, हा प्रयोग आपल्याला येणाऱ्या काळामध्ये राबवावा लागणार आहे आणि त्यासाठीचं पॉझिटिव्ह वातावरण तयार करावं लागणार आहे. निगेटिव्ह बोलणारे आपल्याला भरपूर भेटतील, प्रस्थापित इतक्या सहजासहजी सत्ता सोडणार नाहीत, त्यासाठी ते त्यांचा पार येडी की चोट जोर लावणार आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या भूमिकेवर ठाम राहा आणि या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला जास्तीत जास्त किती मतदान होईल, मी म्हणतो ऐंशी लाखाच्या पुढे मतदान कसं होईल याचा प्रयत्न करा. जे व्हायचंय ते होईल, कारण याची जाणीव काँग्रेस पक्षाला सुद्धा होणं गरजेचं आहे की जर आपल्याला जिंकून यायचं असेल तर वंचित किती महत्त्वाची आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा विचार करा, तुमच्या कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.